निसर्गरम्य डोंगराच्या कुशीत वसलेलं टुरिझम सेंटर म्हणजे royal villa resort Khanderajuri. Swimming pool, boating, rain dance, दुर्गदर्शन, झुलता पूल, ट्रेकिंग, फनी गेम्स तसेच राहण्यासाठीही लॉजिंगची सोय, जेवण नाश्त्याची सोय, शालेय सहल व प्री वेडिंग फोटोशूटसाठीही उत्तम ठिकाण. जीवनातील अनमोल आनंदाचे क्षण साजरे करण्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या. Royal villa resort Khanderajuri, Siddhewadi Khanderajuri road, Khanderajuri, तालुका मिरज.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
बोरगाव टोलनाक्यावर सीएनजी कारने पेट घेतला, एकाचा मृत्यू. रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावरील कवठे महांकाळ तालुका बोरगाव टोलनाक्यावर सीएनजी वॅगनर गाडीने अचानक पेट घेतल्याने स्फोट होऊन गाडीतील चालकाचा जळून दुर्दैवी मृत्यू झाला आहे. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की शिरढोणकडून मिरजकडे जात असणारी C N G WagonR car M H शून्य दोन सी झेड पस्तीस एकोणतीस या गाडीने बोरगाव टोलनाका याच्या सुमारे दोनशे मीटर मागे अचानक पेट घेतली. तशीच गाडी पुढे बोरगाव टोलनाक्यावर थांबली असता गाडीचे दरवाजे अचानक लॉक झाले व गाडीमध्ये असणाऱ्या व्यक्तीला बाहेर येता आले नाही. त्यात गणेश विश्वनाथ माळवदे, राहणार कवठे महांकाळ यांचा जागीच मृत्यू झाला. गाडीने पेट घेतल्यानंतर गाडीचा स्फोट झाला. या आगीत गाडी पूर्णपणे जळून खाक झाली. घटनास्थळी वाहतूक पोलीस निरीक्षक युवराज पाटील यांनी भेट दिली. ही घटना रविवारी रात्री आठच्या सुमारास घडली.